बघा, प्रदीपने आपल्या उत्पन्नाचा शेकडा 35 भाग धान्यासाठी, शेकडा 30 भाग कपड्यासाठी व उरलेले 700 रुपये अन्य बाबीसाठी खर्च केले, तर प्रदीपचे उत्पन्न किती असा प्रश्न. प्रदीपनं उत्पन्नाच्या शेकडा 35 भाग कशासाठी? धान्यासाठी. शेकडा 30 भाग कपड्यासाठी खर्च केलेत. लक्षात घ्या, म्हणजे हा खर्च किती बेरीज करा, 35 आणि 30, अर्थात 65% हा खर्च या दोन बाबीवर त्याने केलेला. त्याचे उत्पन्न उदाहरणार्थ, त्याचे उत्पन्न लेकरांनो उदाहरणार्थ 100%. मग आता उरले टक्के किती जे अन्य बाबीसाठी त्यानं खर्च केले? अन्य बाबीसाठी खर्च केलेली टक्केवारीमध्ये रक्कम किती? त्यासाठी या 100%तून हा दोन बाबीवर झालेला खर्च वजा करा, 65 5 30, 35%. हा खर्च आहे अन्य बाबीवर त्यानं केलेला आणि हा खर्च किती त्याचं निरूपण इथं दर्शवलं 700 रुपये. लक्ष द्या, गणिताच्या उत्तराप्रत जायचं कसं, इथं टक्के मांडायचे, इथं रुपये किंवा रक्कम. गणित म्हणते की उरलेले 700 रुपये, त्याचं उत्पन्न लेकरांनो 100%, दोन बाबीवरील खर्च 65%, उरलेले टक्के किती हो? 35%. हे उरलेले 35% म्हणजेच हे उरलेले 700 रुपये. मग उरलेले 35% जर का 700 रुपये, त्याचा एकूण उत्पन्न 100% आहे. 35% म्हणजे जर 700 तर 100% किती असा प्रश्न मनाशी त्रिराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार झालं का? ओके, म्हणजे 100चा 700 सोबत गुणाकार करा, छेदस्थानी 35. समोर हा प्रश्न ज्याचं उत्तर आता आम्हाला तुर्तास मिळणार आहे. 35 दोन्ही 70, हे उरलं 0 या दोनवर, म्हणजे 100 गुणिला हे 20, अर्थात हा गुणाकार 2000 रुपये हा त्या विचारल्या प्रदीपचं उत्पन्न. हे या प्रश्नाचं उत्तर. प्रदीपचे उत्पन्न किती सर? 2000. हे या प्रश्नाचं उत्तर उत्पन्न. पगाराच्या किंवा मासिक उत्पन्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.